तर नमस्कार मित्रांनो, हिवाळ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अजय, दीक्षा, अंश आणि अजय भाऊजी येऊन आज 4 दिवस होता ते. तर त्याच्यातले ना अजय भाऊजीला आमच्या ना आंघोळ करायला अजिबात आवडत नाही. आंघोळ करणं म्हणजे पाण्यात हात घालायला सुद्धा येतोय. तर आता आज आयडिया करते, सकाळ सकाळी ना आंघोळ करायला लावते आणि आधीच्या स्कूलमध्ये घेऊन जाते त्यांना. सकाळी सकाळी ते आंघोळ करत नाही, पण माझा आधी सकाळी सकाळी एवढं लवकर उठून आंघोळ करून स्कूलला जातो, पण 9 वाजता दूध वगैरे सगळं आवरून व्यवस्थित करून शाळेत गेलेला असतो. अजय भाऊजीला मी घेऊन जाते शाळेत आणायला आधीला. मला काल आद्विक बोलला, मम्मा अजय अंकलला ना आंघोळ करून माझ्या स्कूलमध्ये मला घ्यायला पाठव म्हणून, असं मला अजय आदू बोललेला आहे. तर मग मी आज अजय भाऊजीला आदूच्या स्कूलमध्ये आंघोळ बिंघोळ करून आदूच्या स्कूल दाखवायला घेऊन जाते मी. तर हे बघा मित्रांनो, आम्ही आलो आहे आदूच्या स्कूलमध्ये आता. तर हे आहे आदूचं ग्राउंड, खेळण्याचं ग्राउंड आहे. तर आता सगळ्यांना 12:30 वाजता बरोबर सगळ्या पॅरेंट्सला गेटमध्ये आतमध्ये सोडलं जातं. तर त्याच पद्धतीने मी आता आदूकडे जात आहे शोधायला, कुठं आहे कुठे नाही. ते बघा, ते बघा कसा त्याच्या मित्राच्या गळ्यात हात घालून बसलेला आहे. तिथं दिसत नाही, नाही काढला आता. सगळेजण असे सगळेच टीचर आहे ना, सगळ्या आपल्या आपल्या पॅरेंट्सला त्यांच्या मुलांना देतात. मग आम्ही आद्विकला घेतलं. आद्विकची पॅन्ट लूज झाली होती, सारखी सारखी पॅन्ट खाली येत होती. मला म्हणतो, मग आद्विकने टीचरला बाय केला.